फ्लावरचं भाव गडगडल्यानं शेतकरी संकटात सध्या सर्वत्र उन्हाचा तडाखा जाणवत असून येवला येथील दिगंबर गायकवाड यांनी आपल्या शेतामध्ये फ्लावर पीक घेतलं होतं मात्र फ्लावरचं पीक खराब होत असल्यानं अक्षरशः शेतकऱ्यांनी केलेला खर्च देखील निघणं मुश्किल झालं असल्यानं शेतकरी हतबल झाला आहे एकीकडे एक फ्लावरला कवडीमोल बाजार भाव बाजारात मिळत आहे मी मी एका नर्सरीमध्ये आणलं होतं आणि शक्यतो ज्या शेतकरी हा जेव्हा नर्सरीमध्ये जातो तर त्याला को तो फक्त नर्सरीवाला विचारतो की तुम्ही क आम्हाला ह्या व्हरायटीचा रोप हो, पाहिजे ह्या व्हरायटीचं बी पाहिजे परंतु आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आणतो मी अडीच महिन्यापूर्वी हा फ्लावर लावला त्यानंतर लागवड माशागत फवारणी खतं औषधं सर्व प्रकारचे मी ब्रँडेड कंपनीचे बायर आणि सिजंटा कंपनीचे औषधं मारलेली आहेत आणि हा गड्डा अखालीस म्हणजे जो गड्डा व्हायच्या आताच छोट्या पद्धत छोट्या वयाच्यातच जो जेव्हा छोटा गड्डा फुटून गेला जनरली गड्डा हा खूप मोठा होतो कोबीचा गड्डा त्यानंतर जास्त पाणी झालं त्यानंतर फुटू शकतो पावसाळ्यामध्येही गड्डा फुटू शकतो परंतु ह्या दिवसामध्ये अशा प्रकारे गड्डा फुटून जाणं आणि तोही कमी दिवसात जास्त दिवस अडीच महिन्यामध्येच जेव्हाला आपण हार्वेस्टिंग म्हणजे काढण्या पीक काढायला सुरुवात करतो त्यानंतर काही दिवसांनी फुटू शकतो पण काढायला सुरुवातच केली अजून सुरुवात पण नाही केली आत्ताशी एक दहा वीस गड्डे मी काढले परंतु माझे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के गड्डे डायरेक्टली छोट्या पद्धतीने एक अर्धा किलोने पावशरचाच गड्डा अर्धा किलो पावशा अशाच पद्धती असेल तो गड्डा माझा फुटून गेला आहे आणि माझं बऱ्यापैकी पंधरा वीस हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि ह्या उन्हाळा असतानाही पाण्याची कमतरता आहे आम्ही त्याला सर्व प्रकारचं मशागत केली आत्ताही तुम्ही बघितलं तर प्रत्येक गा आम्ही प्रत्येक फ्लावरच्या गड्ड्यावर खालचे पानं टाकून काढून वर टाकतो आहे कारण तर तो पिवळा नाही पडू खराब नाही होऊ म्हणून परंतु आज ते टाकेसुद्धा परिस्थिती आलेली नाही की सत्तर पंच्याहत्तर टक्के गड्डे छोट्याच पद्धतीने फुटून गेलेले आहेत